गणपती बाप्पा मोरया. सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय माजी आमदार अमल महाडिक व प्रदेश महिला उपाध्यक्षा भाजपा सौ शौमिका महाडिक तसेच महाडिक परिवार, कोल्हापूर.
मधमाशांच्या हल्ल्यात एक ठार, दोन जखमी. पन्हाळा तालुक्यातील केकले येथे संभाजी कोलुले पाटील ते त्यांच्या शेतातील वैरण काढण्यासाठी या दरम्यान मधमाशांनी हल्ला चढवला. या हल्ल्यात संभाजी पाटील यांचा मृत्यू झाला असून त्यांना वाचवण्यासाठी गेलेल्या त्यांच्या मुलावर आणि त्यांच्या सख्ख्या भावावरही मधमाशांनी हल्ला केल्याने ते दोघं गंभीर जखमी झाले आहेत. पन्हाळा तालुक्यातील केकले इथले संभाजी कोलुले पाटील वय पासष्ट हे आज सकाळी त्यांच्या शेतातील वैरण काढण्यासाठी गेले होते. त्यांच्या शेताजवळ असलेल्या झाडावरील मधमाशांनी अचानकपणे पाटील यांच्यावर हल्ला चढवला. यात त्यांना गंभीर इजा झाल्याने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करत असतानाच त्यांचा उपचारापूर्वीच संभाजी कोलुले पाटील यांचा मृत्यू झाला असून त्यांना वाचवण्यासाठी गेलेले त्यांचे सुपुत्र युवराज कोलुले पाटील आणि त्यांचा भाऊ लक्ष्मण कोलुले पाटील यांनाही मधमाशांनी लक्ष्य करत हल्ला चढवला. या हल्ल्यात हे दोघे गंभीर जखमी झाले असून यांना कोडोली येथील शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. MAJA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.